1 ते 2 महिने टिकणारे, घरातल्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणामध्ये अगदी मऊसूद तोंडामध्ये विरघळणारे, अचूक प्रमाणात पाकाचे प्रमाण करून मऊसूद आणि दाणेदार असे पेढ्याच्या चवीचे रवाचे लाडू बघणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी मऊसूद असे लाडू झाले आहेत. हातामध्ये माझ्या हाताने हे लाडू लगेचच असे तुटत आहेत. अगदी मऊसूद आणि पेढ्याच्या चवीचे लाडू तयार झाले आहेत. इथे बघू शकता लाडूला रंग फार सुंदर आला आहे. लाडू चवीलाही खूप टेस्टी असा लागतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मऊसूद दाणेदार लाडवांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून नवनवीन रेसिपी असेच मिळवत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज आहे ना आपण 300 ग्रॅम एवढा रवा घेतला आहे आणि 150 ग्रॅम एवढं तूप घेतलं आहे. तूप इथे मेल्टेड तूप घेतलं आहे. रवा इथे बारीक रवा घेतला आहे, म्हणजे 0 नंबरचा रवा असतो ना तो घेतला आहे. तर इथे 150 ग्रॅम तूप घेतलं आहे. कढई आपली गॅसवर गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण लो अशी ठेवायची आहे आणि सुरुवातीचे 15 मिनटं गॅसवर आपल्याला कोरडे असे रवा भाजून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे एक वाटी सपाट अशी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं झाली आहेत, रवा आपला छान गरम झाला आहे. तर इथे आपण सगळं तूप घालून घेणार आहोत. साधारण इथे 2 ते 3 चमचे एवढे तूप शिल्लक ठेवलं आहे मी आणि सगळं तूप आहे जे या रव्यामध्ये घालून घेतलं आहे. रवा तुपावर आपला छान भाजून घ्यायचा आहे, पण भाजून घेत असताना पूर्ण गॅसची फ्लेम लो अशी ठेवून भाजून घ्यायची आहे. एक गॅसवर आपण रवा भाजून घेणार आहोत, दुसऱ्या गॅसवर आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाकसुद्धा करत असताना गॅस आपला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि आपल्याला हा साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी न ठेवता साखरेचा पाक आपल्याला मंद आचेवर करून घ्यायचा आहे. जर मोठ्या फ्लेमवर आपण साखरेचा पाक तयार करून घेतला की आपला साखरेचा पाक आहे ना एकसारखा होत नाही, म्हणून इथे मंद आचेवर एकतारी पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडासा कच्चा पाक तयार करून घ्यायचा. इथे बघू शकता हलकी अशी साखर मेल्ट झाली आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये इथे आपली साखरेचा पाक तयार होतो. पाक तयार व्हायला खूप वेळ लागत नाही. तर इथे बघू शकता 5 ते 10 मिनिटं झाली आहेत आणि पूर्ण साखर जी आहे मंद आचेवरच ठेवल्यामुळे वितळली देखील आहे. मी तुम्हाला दाखवते.
एक तारी पाक कसा चेक करायचा, तर इथे बघा मी चमचा हळूवारपणे वर केल्यानंतर एक एक साखरेचे थेंब गळत आहे. तर 1-2 मिनिटाने जर आपण चमच्याला हात लावला की आपलं जे एक तारी पाक तयार झाल्यासारखं दिसत आहे. ते बघू शकता चिकट आणि एक तार अशी येत आहे, म्हणजेच इथे आपलं पाक तयार झाला आहे. तर गॅस बंद करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने देखील इथे मी कढईवर मंद आचेवरच इथे साधारण आता 20 मिनिटं झाली आहेत आपण रवा भाजत आहोत. तर पुन्हा एकदा मी यामध्ये 2 ते 3 चमचे एवढे तूप घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला याला 5 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. जेवढं छान तुम्ही रवा भाजून घेईल तेवढा सुंदर आपला इथे लाडू देखील चवीला सुंदर लागतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण रव्याचे लाडू करत असतो, कोणतीही कढई घेत असताना कढई मात्र खाली जाड बुडाची कढई घेणं खूप गरजेची आहे. जर पातळ बुडाची कढई घेचाल तर रवा आपला लगेच करपू शकतो. तर इथे बघू शकता आपला रवा भाजून तयार झाला आहे. तर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये रवा काढून घेतला आहे. रवा आपला कोमट होऊपर्यंत आपल्याला गार करून घ्यायचा आहे. तर इथे रवा आपला थोडासा कोमट झाला होता. त्यानंतर मी इथे वेलची पूड 1 चमचाभर घालून घेतली आहे. तर इथे आपला रवा कोमट असा गार झाला आहे. तर यामध्ये आपण कोमट पाक घालून घेणार आहोत. पाक इथे सुरुवातीला थोडा थोडा करून घालायचा आहे, म्हणजेच आपल्या रव्यामध्ये गुटळ्या वगैरे होणार नाहीत, म्हणून इथे थोडा थोडा करून पाक घालून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता थोडं थोडं करून पाक घालून घेतला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, एका ताटाने याला झाकून ठेवायचं आहे.
तर इथे थोडासा पाक आहे ना मी बाजूला काढून ठेवला आहे, आपण हा पाक नंतर वापरणार आहोत. तर इथे 5 मिनिटांसाठी झाकण लावून आपल्याला रवा भिजवून ठेवायचा आहे. तर 5 मिनिटं झाकण लावल्यानंतर थोडंसं जे आपला रवा आहे फुलल्यासारखा झाला आहे आणि थोडंसं कोरडं देखील वाटत आहे सारण. तर आता पुन्हा आपण थोडासा तयार काढून ठेवलेला पाक आहे ना तो घालून घेणार आहोत सगळं आणि एकत्रित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
ज्यांचे पाकाचे लाडू बिघडतात त्यांना ही पद्धत खूप सोपी पडते. तर अशा पद्धतीने तुम्ही पाकाचे लाडू तयार करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाकाचे लाडू करचाल तर कधीच तुमचे पाकाचे लाडू बिघडणार नाहीत. तर इथे सगळा पाक आपल्याला एकजीव करून घेतला आहे. पुन्हा 5 मिनिटांसाठी मी झाकण लावून ठेवला आहे आणि हा जो इथे बघू शकता पाक आपल्या रव्यामध्ये छान असा मुरला आहे आणि अगदीच कोरडा असा आपला पाक झाला नाही, पूर्ण छान मऊसूद असा इथे आपला पाक रव्यामध्ये शोषून घेतला आहे आणि रवासुद्धा अगदी मऊसूद असा झाला आहे. एक चमचा वगैरे घ्यायचा आहे, त्याने आपलं हे रवा जे आहेत ते पूर्ण रव्याचे आहेत ना गाठी ते पूर्ण फोडून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता रवा काढताना देखील माझा जो हात लागतोय ना अगदी मऊसूद असा माझ्या हाताला हे रव्याचं सारण लागत आहे. तर मी तुम्हाला हातामध्ये घेऊन देखील दाखवत आहे किती बघा इथे मऊसूद असा आपला लगेचच लाडवाचा गोळा तयार होतोय, जसं की पेढ्यासारखा इथे. आणि इथे बघा किती पटकन असे लाडू आपले वळले जात आहेत. इथे पाक थोडासा कोमट आहे, माझा जो रव्याचं सारण आहे ना ते अगदीच कोमट आहे असं, आणि लगेचच आपले लाडू इथे वळायला देखील आपले लाडू छान असे वळले जात आहेत. तर मी तुम्हाला दुसरा लाडू देखील वळून दाखवते. तर इथे बघू शकता किती सुंदर असा दिसायला लाडू दिसतोय. पाकाचे लाडू जर करताना तुम्ही घाबरत असाल तर अशा पद्धतीने लाडू करून बघा. खूप सोप्या पद्धतीने इथे मी लाडू तयार करून दाखवले आहेत. कोणीही अशा सहज पद्धतीने लाडू करू शकतील. जर कदाचित तुमचे पाकाचे लाडू जर बिघडले असतील तर काय करायचं, आपलं जे रव्याचं सारण आहे ते मिक्सरला पल्स मोडवर 5 मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून काढायचं आहे सारण, आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे एवढे तूप गरम करून घालायचं आहे. म्हणजे आपले जे लाडू आहेत ना तो बिघडलेला पाकसुद्धा छान होतो आणि लाडूसुद्धा छान होतात. तर इथे लाडू जर बिघडले तर अशी पद्धत तुम्ही वापरू शकता. तर इथे बघू शकता मऊसूद आणि दाणेदार असे लाडू तयार झाले आहेत. चवीला तर हे लाडू खूप सुंदर लागतात आणि गोडाचं जे प्रमाण सांगितलं आहे साखरेचं अगदी योग्य प्रमाण आहे आणि योग्य प्रमाणातच इथे आपले लाडू गोड असे झाले आहेत. जर Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आणि या पेढ्याच्या चवीचे लाडू तुम्ही घरी अशा पद्धतीचे लाडू घरी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ जर खूप जास्त आवडला असेल तर व्हिडिओला भरपूर सारे कमेंट करा.